घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
वाभे वैभववाडी नगरपंचायत निर्मिती होऊन मार्च 2025मध्ये 10 वर्ष पूर्ण होत आहेत. मात्र अद्यापही वैभववाडी शहर विकासाच्या वाटेवर आलेलं नाही. वाभे वैभववाडी नगरपंचायतचा डीपी प्लॅन, गारबेज डेपो, नगरपंचायतची स्वतंत्र इमारत, सुरळीत पाणीपुरवठा, नागरी सुविधा आदींबाबत नगरपंचायतचे मुख्याधिकारी प्रतीक थोरात काय म्हणालेत पाहूया.
वाभे वैभववाडी नगरपंचायतचे मुख्याधिकारी प्रतीक थोरात आपल्यासोबत आहेत. प्रतीकजी, आपला सिंधुदुर्ग न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. बघितलं आपण तर इथं आता नगराध्यक्ष म्हणून नूतन नगराध्यक्ष श्रद्धा रावराणे यांचीसुद्धा इथं निवड जी आहे ती आज घोषित झालेली आहे. आपलीसुद्धा बघितलं आपण तर ही पहिलीच टर्म आहे ॲज अ सीईओ म्हणून नगरपंचायतची. काय वाटतं की वाभे नगरपंचायतच्या ह्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी अजून कुठले कुठले प्रश्न प्रलंबित आहेत असं आपणास वाटतंय?
वाभे वैभववाडी नगरपंचायतची स्थापना होऊन आता 11 मार्चला 10 वर्ष पूर्ण होत आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो विषय पेंडिंग आहे तो म्हणजे पाणी पुरवठ्याचा. दरवर्षी मे जूनच्या दरम्यान पाणी पुरवठ्याचा इथे गंभीर प्रश्न तयार होतो. मग त्यासाठी पाणी पुरवठ्याची एक योजना सध्या प्रस्तावित आहे. 11.5 कोटीची योजना, त्याचा टेक्निकल सँक्शन झालेलं आहे. प्रशासकीय मान्यतेसाठी ती योजना आम्ही पाठवलेली आहे.
सर, काय आहे नेमकी योजना आणि हा पाणी पुरवठा कुठून होणार, पाण्याचा उगम कसा असेल ह्यासाठी नेमका?
यासाठी कुर्ली घोणसरी जो डॅम आहे त्या डॅमपासून आपण पाणी ग्रॅव्हिटीने आणणार आहे आणि इथे नगरपंचायत क्षेत्रामध्ये जे जुनी वॉटर स्कीम आहे त्या वॉटर स्कीमला आपण जोडणार आहे. पुढील 50 वर्षाचे लोकसंख्येचं प्रोजेक्शन करून आपण ती स्कीम प्रस्तावित केलेली आहे.
सर, बघितलं तर इथं आणखीन अनेक प्रश्न आहे, जसं की गारबेज डेपो हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. मूलभूत काही प्रश्न जे का अजून 10 वर्षामध्ये सुटू शकले नाहीत. नंतर आपण जिथं आता आहोत ही नगरपंचायतच्या म्हणजे नगरपंचायतची इमारतसुद्धा नशी नाही आहे. तसं पाहिलं तर अन्य काही सुविधा ज्या आहेत त्या अजूनही मिळणं गरजेचं आहे, ज्याच्यापासून वाभे वैभववाडीवासी वंचित आहेत. काय वाटते आपणास?
माननीय पालकमंत्री महोदय यांनी नगरपंचायतसाठी फंड मंजूर केलेला आहे 2 कोटी, परंतु जागेचा प्रश्न असल्यामुळे आतापर्यंत इमारत बांधू शकलो नाही. तर आत्ता महसूल विभागाने आम्हाला जागा देण्यासाठी होकार दिलेला आहे. त्यासाठी महसूल विभागाकडे आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. ती जागा अधिग्रहित झाली नगरपंचायतीकडे तर लवकरात लवकर आम्ही त्याचं काम चालू करणार आहोत.
गार्बेज डेपो संदर्भात काय सांगाल सर?
गार्बेज डेपोसाठी आपला डीपी प्लॅन तयार नसल्यामुळे गार्बेज डेपोसाठी जागा आपल्याला अवेलेबल नाही. मग त्यासाठी एक खाजगी जागा वाटाघाटीनं आम्ही विकत घेण्याचा सध्या प्रयत्न करतो आहे. त्यासाठी प्रस्ताव महसूल कलेक्टर ऑफिसला आम्ही पाठवलेला
सर, एक महत्त्वाची गोष्ट आता आपल्या चर्चेदरम्यान आली ती म्हणजे अजूनही 10 वर्ष आलीत कारण वावे वैभववाडी नगरपंचायत होऊन डीपी प्लॅन अद्याप मंजूर नाही आहे. डीपी प्लॅन नाही म्हणजे आरक्षित जागा नाही. आरक्षित जागा नसल्यामुळे साहजिकच आहे की जे काही विकास कामं करायची असतात, मग कुठली क्रीडांगण असेल म्हणा, क्रीडा संकुल असेल म्हणा किंवा इतर गार्डन्स असतील म्हणा किंवा अन्य काही सुविधा ज्या काही नागरी सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतात त्या होऊ शकतच नाहीत. महत्त्वाचं काम असणार आहे डीपी प्लॅन मंजूर करून घेणं किंवा डीपी प्लॅन तयार करणं. ती प्रोसेस सुरू झाली आहे का? असेल तर ती सध्या काय स्टेटस त्या प्रोसेसचं?
आहे. डीपी प्लॅनची प्रोसेस चालू होऊन 2 वर्षे झालेली आहेत. आता डीपी प्लॅनचा आम्ही जो अर्धा टप्पा आहे तो अर्धा टप्पा पार केलेला आहे. म्हणजे जे आत्ता जे जागा आहे त्या जागेंचा सगळ्या सर्वे झालेला आहे आणि त्याला मान्यता मिळालेली आहे. आता जो पुढचा टप्पा आहे तो म्हणजे प्रोजेक्टेड लँड यूज. तो प्रोजेक्टेड लँड यूज नगररचना विभाग सिंधुदुर्ग यांच्याकडे प्रस्तावित आहे आणि ते त्यावर काम करत आहेत. या येत्या 3 महिन्यामध्ये तो त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही प्रोजेक्टेड लँड यूज तयार करून तुमच्यापुढे सादर करतो. त्यानंतर तो शासकीय मंत्रालयीन पातळीवर पाठवून त्याची आम्ही मंजुरी घेण्याच्या प्रयत्नात आहे.
साधारणतः डीपी प्लॅन पूर्ण मंजूर होण्यासाठी कालावधी किती लागेल? कारण वावे वैभववाडीवासियांचं त्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. जोपर्यंत हा प्लॅन मंजूर होत नाही तोपर्यंत नागरी सुविधा ज्या मिळायला हव्यात त्यापासून काही अंशी का असेना हे येथील स्थानिक नागरिक जे असतील ते वंचितच राहणार आहेत. काय वाटतं, कधीपर्यंत पूर्ण होईल डीपी प्लॅन?
सध्या आम्ही नगररचना विभागाला 3 महिन्याची मुदत दिलेली आहे आणि त्या 3 महिन्यामध्ये त्यांनी करतो असं आम्हाला सांगितलेलं आहे. त्यासाठी आम्ही ठराव करून दिलेला आहे. 3 महिन्याची मुदत त्यांना वाढवून दिलेली आहे. आत्ता जे लोकसभेचं, त्यानंतर विधानसभा आणि पदवीधर मतदारसंघाचं इलेक्शन असल्यामुळे या काळामध्ये तो डीपी प्लॅन झालेला नव्हता आणि त्याची मुदत संपलेली होती. तर त्यांनी 3 महिन्याची मुदत वाढवून घेतलेली आहे आणि त्या 3 महिन्यामध्ये ते करून आम्हाला देतील अशी आशा आहे.
सर, एक बघितलं तर तुम्ही फ्रेश तुमची MPSC through निवड झाली आणि त्यानंतर तुम्ही अगदी इथं सुरुवातीलाच नगरपंचायत तुम्हाला फुल चार्ज मिळाला ॲज अ CO म्हणून, आणि वावे वैभववाडी नगरपंचायतसुद्धा बघितलं तर विकासाकडे आता कुठेतरी वाटचाल करते, विकासाभिमुख असलेली अशी नगरपंचायत, काय व्हिजन असणार आहे ॲज अ CO म्हणून? आणि खरी संधी आहे तुमच्यासाठी म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे.
ॲज अ CO म्हणून काही ज्या बेसिक गोष्टी आहेत की ज्या मी प्रोजेक्टेड केलेल्या आहेत, एक म्हणजे पाणी पुरवठ्याचा प्रश्न, त्यानंतर इमारतीचा प्रश्न, घनकचऱ्याचा प्रश्न आणि डीपी प्लॅन, ह्या गोष्टी मी सध्या त्याच्यावर फुल फोकसने काम करत आहे आणि येत्या एक किंवा 2 वर्षामध्ये ह्या गोष्टी पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा मी प्रयत्न आहेत, कारण ह्या मूलभूत गोष्टी आहेत आणि त्या मूलभूत गोष्टी सॉल्व्ह करायचा मी पूर्णपणे प्रयत्न करत आहे.
अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की वावे वैभववाडी नगरपंचायतला जवळपास आता 10 मार्चला म्हणजे काही दिवसानंतर 10 वर्ष पूर्ण होतील. दशकपूर्तीच्या वाटेवर असणाऱ्या वावे वैभववाडी नगरपंचायतचा डीपी प्लॅन अद्यापही मंजूर नसल्यामुळे साहजिकच आहे की विकास थोडासा दूर आहे.
हा विकास साध्य करण्यासाठी येथील सीओ जे आहेत ते पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून अथक मेहनत घेत आहेत. काही झालं तरी माझ्या कारकिर्दीमध्ये मी पाणीपुरवठ्याचा प्रश्न जो आहे तो सोडवण्याचा प्रयत्न असेल, येथील नगरपंचायत निर्मितीचा प्रश्न असेल, गार्बेज डेपोचा प्रश्न असेल आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच डीपी प्लॅनचा, हे चार मूलभूत प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्नशील असणार आहे, असं वावे वैभववाडी नगरपंचायतचे सीओ प्रतीक थोरात यांनी म्हटलं आहे. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, वैभववाडी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.